आपल्याला पाणीपुरी बनवायची आहे, त्यासाठी येथे मी बटाटे बॉईल करून घेणार आहे. 2-4 शिट्ट्या काढून घेते. झालं खेळायचं तुला? हे करायचं ओ, दूध प्यायचं का? दूध चल, ए दूध पिऊच जा ना. काय ग ए अच्छी नाही डॉक्टर होते काय मग?
नाही भेटलं. बंद होतं क्लिनिक.
बघ आता ते काढ.
आणि मग ती कार्ड कुठं फेकून दिलंय?
मम्मी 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 मम्मी
डस्टबिन मध्ये पडलं, मी टेबलवर फेकलेलं.
लय शाणी ग वैष्णवी.
मम्मी, काय म्हणत होती?
काय ग,
भेटलं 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 भेटलं.
काय पाहिजे तुला? काय चाललंय कपाटात तुझं?
शर्ट.
कोणाचं शर्ट?
बाबाचं.
बाबाचं शर्ट तुला काय लागतोय? अंगातलं घातलेला शर्ट बाबाचाच घातलाय आणि परतच हं?
बाबाचं काय आणि माझं काय? बाबाचं काय आणि माझं काय सारखंच.
असं आहे होय. तुझे घालतीत का बाबा कपडे? तेव्हा तू बाबाची घालती.
घाला, मी कोणी केलं बाबा कशाला? अरे ते सध्याला ट्रेंड मध्ये चालू आहे ना व्हाईट वाला शर्ट.
काय चाललंय? केस सोडले तर
केस काय म्हणजे केस सोडले बघ, केस बांधलेले
मानले तू वेणी घातली आज. हा,
रोज असते वेणी माझी.
हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण 6 वाजल्यापासून या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण खूप दिवसाच्या नंतर पाणीपुरी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे 1 वर्षाच्या नंतरच आज आपण पाणीपुरी बनवणार आहोत, कारण की माऊली हॉस्टेलला गेल्यापासून आम्ही पाणीपुरी काय बनवलीच नाही. तर सगळ्यात अगोदर डिमांड माऊलीचं होतं पाणीपुरी बनव म्हणून. तर चला आपण आता आज पाणीपुरी बनवणार आहोत. तर सायंकाळची वेळ आहे, तर म्हटलं आता निवांत आहे, तर चला आपण आता पाणीपुरी बनवूया. आणि थोडीशी मदत माऊली पण करणार आहे मध्ये मध्ये. करशील ना माऊली?
हा.
थोडीशी मदत करशील आईला? तर बँगलोरमध्ये जास्त गरमी काय नसते, परंतु माऊली राजस्थानमध्ये राहते, तिथं खूप गरमी असते आणि तिथं फॅन नेहमी लावायची सवय लागली, त्यामुळे इथंही फॅनच लावते आणि मी बंद करते आणि ती चालू करते. हां हां, विदेशात राहत होतो आम्ही.
तुम्ही विदेशात राहतात, मी भारतात राहते, त्याच्यामुळे मला गरमी.
हां, चला, तू काय बनवू लागते बेटा?
दम खा पहिले, तू जाऊन ते गोड पाणी बनव.
हा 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 हा.
हा हा हा.
तर आता पाणीपुरी बनवण्यासाठी सर्व साहित्य जमा करून घेते आणि त्यानंतर मग आपण पाणीपुरी कशी बनवायची ते डिटेलमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आपण आता सर्व साहित्य जमा करून घेऊया. काय होतं, आजवर आपण तयारी जर नाही करून घेतली तर मग काही वस्तू विसरतात काय काय टाकायचं ते. तर सर्वात आधी मी सगळं जमा करून घेते आणि त्यानंतरच मग आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला पुदिन्याचं पाणी बनवायचं आहे आणि येथे मी एकच मिरची घेतलेली आहे, अद्रकचा तुकडा, कोथिंबीर, पुदिना आणि लसूण आपल्याकडे नाही म्हणून मी म्हटलं की आपण आता पेस्टच घेऊया. तर चला आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपल्याला गोड पाणी बनवायचं आहे, त्यासाठी इथे मी खजूर घेतलेला आहे, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पाण्यात भिजायला ठेवलेला आहे. त्यानंतर इथे चिंच घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यात ठेवलेली आहे. आता आपल्याला हे पण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि इकडं आपण आता पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. तर चला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करूया आणि त्यानंतर आपण कसं पाणी बनवलंय.
तू पाणी नको बनवू, हिरवं पाणी नको बनवू, बनवते मी हिरवं आलं तुला अंदाज.
हां, मग कसं बनवायचं? तर थोडीशी मदत आता माऊली पण करणार आहे.
मम्मी
हां, तर यामध्ये आपण आता लिंबूचं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपण आता पुदिन्याचं पाणी बनवलेलं आहे पेस्ट. तर चला आपल्याला जेवढं पाणी हवं आहे यामध्ये घालायचं. ओमला काय खायचं?
पाणीपुरी.
पाणीपुरी खायची? अयो, तोंडाला पाणी आले बाबा.
नाही.
नाही
नाही मग नको खाऊ.
कोण बनवतंय चटणी?
दीदी.
दीदी बनवती. तर पहा आपण आता जेवढं पाणी हवं आहे तेवढं यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि लिंबाचे तुकडे पण यामध्ये टाकलेले आहेत, जेवढं आपल्याला आंबट हवं आहे तेवढं. आणि आपण आता एक चम्मच चाट मसाला टाकूया. पुदिना जर जास्त असेल तर टाकायची गरज नाही, परंतु टेस्ट वाढण्यासाठी आपण येथे चाट मसाला टाकलेला आहे. तर मिक्स करून घ्यायचा आणि आपण आता यामध्ये बुंदी घालूया. तर येथे आता टेस्ट करायचं चालू आहे, काही कमी जास्त असेल तर लगेच हां मग टाकायचं, नंतर मग टेस्ट कळेल ना.
चिंचाचं पाणी टाकायचं अजून आपल्याला.
अगोदर आपण आता चिंचाचं पाणी बनवून घेऊया.
पहिले चिंच
ए माझ्या लेकराला तू काम सांगितलं का ग?
कर कर.
तर येथे चॉपरमध्ये ओमला कांदा बारीक करायला लावलाय त्याच्या दीदीने आणि ते बी चांगला कणा कणा दाबीत आहे ना ओम. हात दुखल बेटा, राहू दे मी करील.
आली लगी ममता, बस
नाही नाही नाही, हात गळून आला बेटा?
नाही.
नाही ना?
मग कर ना, नाही आलं ना, कर.
तर येथे आपण आता बटाट्याची सालं काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला गोड
नाही.
आली बघ नाही.
पाणी बनवायचं आहे. त्यासाठी आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. माऊली, त्याचा हात दुखल बेटा.
आता तेच करायला लागलं.
ओम, ए नको करू, राहू दे. काय चाललंय बाबा? तर यामध्ये आपण कांदा आणि बटाटा मिक्स केलेला आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. 2 चम्मच आपण आता चाट मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे आणि आपण आता पुदिना आणि कोथिंबीरची जे पेस्ट बनवलेली आहे ती पण आता यामध्ये टाकायची आहे आणि मिक्स करून घेऊया आपण आता. जर तुम्हाला वाटाणा जर आवडत असेल तर वाटाणा घातला तरी चालतो. आणि आपण आता ही बटाट्याची सुकी भाजीच ना ग, सुकी भाजीच ना, बटाट्याची सुकी भाजी आपण आता इथे अशा पद्धतीने बनवलेली आहे. आता हाताने पूर्णपणे मिक्स करून घेऊया. सुकी भाजी मिक्स करून झालेली आहे. तर आपल्याला फक्त आता गोड पाणी बनवायचं आहे. मिक्सरमध्ये आपण चिंचंदे बारीक केलेले आहे आणि पुदिन्याचं पाणी आपलं तयार झालेलं आहे.
टाकलं याच्यात? टाकलं?
तर यामध्ये आपण आता काय टाकू राहील तू?
ते टाकलं का गोडवाला?
हा टाकलं थोडंसं, कांदा टाकू राहिले. तर यामध्ये आपण आता बुंदी घातलेली आहे. तर आपलं आता पुदिन्याचं पाणी तयार झालेलं आहे. तर आपण आता साईडला ठेवूया.
गोड पाणी बनवण्यासाठी जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती आपण आता कढईमध्ये ओतून घेतलेली आहे. त्यामध्ये काही गूळ घातलेला आहे आणि गोड पाण्याला दाटसरपणा येण्यासाठी त्यामध्ये 2-3 चम्मच घालायचे आहेत पाण्यामध्ये मिक्स करून आणि चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यायची आहे.
नाही हो, लयच लाड घालते आता, लयच लाड घालते बाबा आज.
पुरी.
2 चम्मच आपण कॉर्नफ्लोअर पावडर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे आणि या पाण्यामध्ये ओतल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे.
हो, किचनमध्ये खेळायची जागा आहे का रे? हां, ए ओमराजे, पहा आता ओमची गाडी कुठं फसली, कुठं फसली रे? किचनवर लयच भारी चलती आहे ना तुझी गाडी. बघू तुझी गाडी कशी के दाखव. अरे वा वा वा, किती छान आहे ओमची छोटूशी गाडी. पूर्ण किंडर जॉयमध्ये भेटलेली आहे, पूर्ण खोलता येते.
किंडर जॉय मध्ये.
ते काय आता रॉकेट लॉन्च आहे.
रॉकेट हा.
आणि ह्या गाडीचं नाव काय आहे?
BMW.
BMW. तुझ्या दोन दोन येतं खेळायला. तुला आता काय खायचं बेटा?
पाणीपुरी.
पाणीपुरी खायची. अभ्यास नाही करायचा? नाही
पाणीपुरी खाल्ल्यानंतर करशील ना अभ्यास?
नाही.
नाही, तरी पण नाही. तर येथे आपल्या आता गोड पाणी तयार झालेलं आहे. आपल्याला आता हे पाणी पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतरच मुलांना खायला द्यायचं. तर इकडं बटाट्याची भाजी बी तयार झालेली आहे, पुदिन्याचं पाणी पण तयार झालेलं आहे. तर चला आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि इकडं ओमजामध्येच खेळ चालू आहे, अभ्यास काय करायचा नाही. तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपण आता पाणीपुरी तळून घेऊया. किती फुगल्यात बघ, तेल गरम झालेलं असल्यामुळं.
थोडंच चाललं ना.
उलट लालच होऊ दे, म्हणजे मग काय होतं ते चिंबत नाही. का स्लो याच्यावरच गॅस ठेवायचा. तर आपली आता पाणीपुरी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली आता पूर्ण तयारी झालेली आहे. तर मुलांना खायला देऊया आपण आता. ओम, अरे इकडे ना, दीदी काय करते बघ ना.
दीदी काय नाही करत आहे.
दीदी काय करती बघ आता, बघ आता दीदी काय करती. खाली घ्या, खाली घ्या आता.
थांब, आत्ताच नाही खायची, थोड्या वेळाने.
मग केव्हा खायची?
थोड्या वेळाने.
त्याला टेस्ट करायला दे ना ओमला, माझ्या ओमला दे. किती वाढूचा किचन मध्ये होता तो.
हे तिखट आहे.
गोड आहे. तुझ्या तुझ्या
खाली घ्या आणि नंतर खा, खाली घेऊन. माऊली त्याला प्लेट तशीच दे खाली, म्हणजे खाईल.
देते देते.
ही पुरी जास्त लाल करायची का कमी ग? सांग बरं आता कशी झाली. ओमराजे तोंडात बसा ना, तोंडात बसा ना ओमच्या.
हा हा हा.
त्याच्यामुळे ते म्हणत होत, तोंडात बसत नाही माझ्या. आहे ना?
बसली बसली.
हळूच की का अर्धे अर्धे करून खायची. थांब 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 थांब, ओम कट फिरते, तोंडातच बसा ना ओमच्या.
कशी कशी?
हळूच घेणे. छान आहे ना? अगं त्याला बनवून दे माऊली, त्याला हाताने नाही जमत.
हा, बनवून देते. तसं नको ना, मी बनवून देते तुला म्हणताना.
वैष्णवी तू बी खाली बसून खा आणि मला टेस्ट करून सांगा कसं झालंय पाणी ते.
चांगली.
चांगलं झालं, तुला आवडलं? कशी बेटा, कोणी बनवली, कोणी बनवली?
काऊनी.
आईने ना दीदीनी? आम्ही दोघींनी बनवली, एकटीने नाही बनवली. तुमच्यामुळेच तिखट कमी केलं म्हणलं, तुम्ही खायचं नाहीत ना. आणि मग
आमच्यामुळं का ओममुळं?
आमच्यामुळं का ओमच्यामुळं?
हा, मग तुमच्यामुळंच, तिघामुळं तुम्ही परत तिखट खात नाहीत मग.
आम्हाला तिखट लागतं.
पाणीपुरी आहे बाई ही.
टाकायचं तिखट थोडंसं.
हा.
मग ओमला साईडला ठेवा.
ओमला. हम्म.
हां,
हा धरा.
शेव टाकायचे थोडीशी.
शेव सुखीमध्ये असते, ह्याच्यात नसते शेव.
अशी पण टाक.
धर.
आता तोंडात बसत नाही माझ्या ओमच्या. ते तोंडातलं खाऊ द्या अगोदर त्याला.
पुरे.
पुरे द्यायचे का? धर.
त्याच्या कशावर टाकलं ते?
आईने सांगितलं मी धर.
हे छोट
कसे झालं, कसे झालं बोलताय ना, तोंडात बसा ना. ए प्लेट धर, धर, पाणी सांडायच नाही माऊली, प्लेट धर.
ए ओमचे
ए पाणी सांडायच नाही मग.
खा खा खा.
<laughs> तोंडातच बसा ना.
त्याच्यासाठी छोटे छोटे याच्यात ठेवू राहिले मी.
प्लेट धर माऊली, म्हणजे ते तोंडाचं असं खाली धरीन मग. सेवनपुरी खाना है, उसके बाद कितने रुपीज हो गए?
10.
10 रुपीज. मुझे 10 रुपीज देना है, उसके बाद पानी पूरी का प्लेट खाना है.
नाही. नाही, 200, 200.
हाँ, 200.
मला छोटा छोटा पाहिजे.
हे काय? छोट.
त्याच्या तोंडातच बसत नाही, ते तरी काय करेल.
हे काय, हे बसन ना आता.
ती छोटी बसेल ना.
बसन.
तर चला आता मुलं पाणीपुरी खायला लागलेली आहेत, तर मी आता पुऱ्या तळून घेते राहिलेल्या. आता ओम ते खाते तर बसली ना तोंडात.
तरी बाहेर निघते पाणी.
पाणी कमी टाक.
तर मुलांना मुंबईची आठवण झाली की मुंबईला पाणीपुरी, पावभाजी, वडापाव हे एकदम फेमस आहे आणि इकडे बाहेर काय भेटत नाही तशी टेस्ट आहे ना, त्यामुळं मग मुलींना आठवण झाली खारघरची.
बापरे, काय खायचं.